काय बोलताय?
आशुतोष भाऊला म्हटलं फोन केलं तर फोन उचललंच नाही आता पण त्याने.
चालते, उचलतील, त्यांना सांगतो फोन करायला.
हा, तेच म्हटलं, ते मला चांगला आराम वाटला. तर आता हा,
कुठलं औषध घेतलं होतं? कुठलं औषध घेतलं होतं?
त्यांचं जो आशुतोष भाऊ जणून घेतलं होतं ठाण्यावरूनच.
कुठलं कुठलं घेतलं होतं?
आशुतोष जवकर जवळून.
अहो, पण कुठलं औषध घेतलं होतं?
अमरकांत आपल्या याचं.
काय त्रास होता तुम्हाला?
हा,
त्रास काय होता?
मला त्रास होता, माझ्या कमरेमध्ये गॅप होते.
गॅप भरला तुमचा?
2-3 गॅप होते, नसा दबेले तर 2-3.
किती दिवसात रिझल्ट भेटला तुम्हाला?
मला आता 2 महिन्यात रिझल्ट भेटला त्याचा चांगला, म्हणजे आता हा तिसरा महिना समजा, आता 20 दिवस झाले.
30 दिवस, 20 दिवस झाले काय?
हा.
आणि त्रास कधीपासूनचा होता तुम्हाला?
मला तो त्रास होता 2022 पासून.
2022 पासून?
हो.
म्हणजे आता 3 वर्ष त्रास होता तुम्हाला?
हा,
3 वर्ष त्रास होता तुम्हाला म्हणजे?
3 वर्ष त्रास होता.
मग पुढे ट्रीटमेंट घेतली की नाही तुम्ही?
तर हा, सर्व गोळ्या औषधा घेतला, बरंच घेतलं. बाकी डॉक्टर लोक म्हणत ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नाही आहे.
हां, आणि आपल्या औषधाने तुम्हाला रिझल्ट चांगला भेटला.
हा हा, बराच चांगला, म्हणजे 100% म्हटलं तरी चालते.
क्या बात आहे, म्हणजे पूर्ण गॅप भरून निघाला तुमचा?
हा, पण आता मला जरा चाल म्हणजे वाकर होता, काडीवर आला होता, काडीवरून कधी कधी काडी सोडून बी चालतो थोडा थोडा.
अच्छा अच्छा अच्छा.
तर त्याच्याकरता हे किती दिवस औषध घेणं पडेल आणखीन? 6?
6 महिने तरी कंटिन्यू करा.
हा,
6 महिने.
6 महिने. त्याच्यानंतर मग?
बंद करा.
मग त्याच्यानंतर एकदम रिझल्ट भेटेल का चांगला?
येस.
मग काय वांधाच नाही. धन्यवाद, फारच मस्त आला, कारण मी खूप घाबरून गेलो होतो.
हां.
कारण सर्व डॉक्टर लोक म्हणा ऑपरेशनशिवाय तुम्हाला चालताच येणार नाही म्हणून, तुम्हाला आयुष्यभर वाकर घेऊन चालणार.
हां, डॉक्टर घाबरवत असतात तुम्हाला.
<laughs> त्याच्यामुळे काय आलं की आता एकदम मस्त जमलं ते.
हो ना.
हा, तर ते आता कसं म्हणतात, सध्या पैसे नाही, आता 29-30 तारखेला पगार होऊन जाईल.
चालेल चालेल.
हा, मग 1 तारखेला मी तुम्हाला हे पाठवतो, फोन करतो.
हां हां.
पैसेच पाठवून देतो मी.
चालेल चालेल, आशुतोष भाऊला मी सांगतो. हां.
हा हा हा, ते मागे जायला मी हे केलं ते तुम्ही दौऱ्यावर होते कुठंतरी.
चालेल. हो, कोण कोण?
तुम्ही त्या आशुतोष भाऊ होते तिकडे कुठे बाहेर गावाला गेले होते.
हो हो हो.
हा, तर तेव्हापासून ते काही फोन उचलतच नाही राहिले, फोन करून राहिलं तर.
आम्ही बाहेर गेलो होतो, बरोबर. आता उचलतील हा फोन ते.
हा,
मी सांगतो आशुतोष भाऊला फोन उचलायला.
बरं बरं, ठीक आहे मग.
ठीक आहे.
मी आता 30 तारखेला करीन फोन.
हो, 30 तारखेला ऑर्डर करा तुम्ही.
हा, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.